हा कडक, लाईटाची गरज नाही.
हे बघा शेगडी मस्त की पेटली आहे. इकडे आपला आता भाताचा टोप ठेवलेला आहे शिजत.
काळोख पडायच्या अगोदर आपण मस्त करूया बेत, कारण या साईडला पाऊस धरलाय बघा कसला, तिकडून येतोय बघा कसला.
आणि हे बघा इकडे बघा खेकडे स्वच्छ करून घेतले मस्त की धुवून. आणि हा इकडे टोप आहे.
तो बाहेर घालायचा आम्हाला,
हा टोप छोटा नाही पडणार ना.
तो छोटा पडला चालेल पण बनवायचा आपल्याला.
चिरलेला कांदा आणि टोमॅटो बघा,
कांदा टोमॅटो आहे,
हळद टाकून घेते मस्त आहे की.
आपला घरचा मसाला आहे,
हा घरगुती मसाला आहे.
घरगुती मसाला आहे.
आणि पहिल्यांदा टेस्ट करणार घरगुती मसाला.
जरा स्पायसी बनवूया. टोपाच्या बाहेर आपले खेकडे होणार आहेत. ठीक आहे, मॅनेज करूया काहीतरी. बोल
त्याच्यामध्ये आहे भात आणि हा खेकड्याचा रस्सा.
पुढे.
हाय नमस्कार मित्रांनो, मी यश तवे पुन्हा एकदा आपल्या koliraja yash या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो आज मी नवीन गाडी घेऊन आलो आहे आणि हे बघा इकडे गाडी आहे. तर नवीन गाडी घेऊन ना आज आम्ही सतीशदादाच्या गावी चाललो आहे. सतीशदादाच्या गावी s for Satish दादा, तुम्हाला सर्वांना माहितीच असेल, युट्यूबर, फेमस युट्यूबर. मी आणि माझा दादा आहे ना किरण दादा, तर दोघंजण आम्ही तिथे चाललो आहे. तर आपला तिकडचा प्रवास काय असणार आहे आणि काय आज धमाल करणार आहोत, तर आपण तिकडे गेल्या प्रत्यक्षात बघू. तर चला फायनली आपण निघूया ना आता. चला आम्ही निघतो आता. हे बघा आम्ही आता ना गावातून निघालो आहे. पुढे किरणाची गाडी आहे, इकडे आपली गाडी आहे. तर बघा आता आपण फायनली पोचलोय ते म्हणजे bankot ब्रिज जवळ, ज्याचं काम अपूर्ण राहिलेलं आहे. बघा निला शुभ्र असा समुद्र, हा बघा अरबी समुद्र. बघा आता भरतीचा टाइम आहे आणि बघा कसं वाटतंय समुद्र. आणि हा आपला ना सावित्री नदीवरील ना bankot ब्रिज आहे, याचं काम अपूर्ण राहिलेलं आहे. आता ना आपण प्रवेश केलाय तो म्हणजे वेळास गावामध्ये. बघा वेळासमधील घरं बघा कशी सुटसुटीत आणि सुंदर अशी घरं आहेत, कौलारू घरं आहेत. कौलारू घरं ना आपल्याला आत्ता सध्याच्या काळामध्ये तरी ना आपल्याला पाहायला भेटत नाही. कौलारू घरं बघायचे असले ना तर कोकणात यायला लागतंय. तर सर्व इकडे तुम्ही बघत असाल. आणि इकडे समोरच ना आपल्याला इकडे ST stand, म्हणजे ST इथे थांबते समोर. आणि इथे मराठी शाळा आहे. इथं जो शिक्षण आहे ना तो 7वी इयत्ता 7वीपर्यंत या मराठी शाळेमध्ये शिक्षण दिलं जातो. हे बघा इकडे ना पुढे ही शाळा आहे.
ही मराठी शाळा आणि इथे समोरच ना आपली ST थांबते इकडे. आणि इकडे वरती ना दुर्गादेवीचं मंदिर आहे वेळासमधील. तर बघू शकता कधी आलात ना वेळासमध्ये, वेळास हा कासव महोत्सवासाठी खूप प्रसिद्ध असं पर्यटन स्थळ आहे, तर येऊन नक्की एकदा व्हिजिट करा. तर आता ना आपण बघा इकडनं राईट मारतोय आणि राईट इकडं हा रस्ता आहे ना साक्री साईडला जातो आणि हा आहे ना पिंपल वाघाडी इकडे जातो रस्ता. तर पुढे आपल्याला दिसतंय ना ती किरणदाची गाडी आहे आणि आपण निघालो आता aambavli रोडला. साक्री, खारीगाव, aambavli, जावळा ही अशी इकडनं गावं लागतात. आता ना आपण थोड्याच वेळात साक्री गावामध्ये पोहोचणार आहोत. आणि बघा सर्व इकडं ना आपल्याला कोकणामध्ये आलात ना काजू आणि आंब्याची झाडं रोडजवळ दिसतील. आपण ना आता इकडे चाललोय आहे आणि इकडे साक्री गाव आहे, हा साक्रीला जायला रोड लागतो. आपण गाडी बंद केली आहे कारण ही उतार आहे आणि याच्या पुढे गेला ना तो खारीगाव गाव लागतो, त्याच्यानंतर मग आपल्याला आंबोलीला जायचं आहे. हे बघा आपण खारीगावमध्ये एंट्री केलं आहे. इकडे सर्व इकडे ना लावणी वगैरे चालू आहे. आणि हे बघा गुरं असतात ना त्यांना घेऊन सर्वजण चालले आहेत आता लावणीवरून. हे बघा इकडे दिसतंय तर सुंदर असा खारीगाव. आणि इकडे बघा आपल्याला ना गुरं दिसतात, वासरं वगैरे सर्व. आणि इकडे लावणी पण करतात ते बघा तिकडे सर्व इकडे लावणी करतात. इकडे मला वाटतं लावणी करून झालेली आहे ती बस चारी साईडला आपल्याला लावणी केलेली दिसते. पण ना फायनली खारीगावमध्ये एंट्री केली आहे आणि आपल्याला मला वाटतं इकडनं जायचं आहे. इकडं गाव आहे खारीगाव आणि इकडे सर्व इकडे बघा लावणी चालू आहे. आणि पहिले गाडीला बाहेर होते, मग आपण आतमध्ये या रोडवरून आपल्याला आतमध्ये जायचं. सतीदाचं घर आहे ना इकडनं आहे. तर हे बघा या साईडला गाव राहिलं आणि या साईडला रोडवर ना मला वाटतं रोड जातो आतमध्ये गावामध्ये. हा बघा रोड चाललाय, मला वाटतं सतीदाच्या घरापर्यंत जातो का नाही आपल्याला माहिती नाही, आपण काकांना विचारूया. तर सतीश आता कुठं राहतात? हे बघा इकडे वरती राहतात. तर मित्रांनो फायनली ना आपण सतीशाच्या गावी आलो आहे आणि गावी आल्याच्या नंतर आपल्याला मुसळधार पाऊस देखील भेटतो बघायला. आणि इकडे बघा किरणदादा चाललाय आणि वरती सतीदादा वाट बघतोय आपल्याला. तर तो सतीदादाचं वरती घर आहे, किरणदादा चाललाय पावसातून. किरणदा तू फर्स्ट टाइम आला का दुसरा वेळ आहे? दुसरी वेळ ना? हे बघा इकडे सुंदर अशी घरं आहेत मस्त की, खूप सुंदर गाव आहे आणि सुटसुटीत अशी घरं आहेत.
किरण दादा आलेला पहिले, मी फर्स्ट टाइम आलो इकडे. कुठून जायचं आपल्याला? हा बघा, आणि इकडे सती दादा वाट बघतोय मस्त की आमची.
काय
इकडे अण्णा पण आलाय मुंबईवरून.
एवढा टाइम
आणि आम्हाला भरपूर उशीर झाला, पाऊस होता ना त्यामुळे उशीर झालाय.
गाडी नाही गेलो तिकडे बाहेर.
आणि फायनली बघा सतीदाच्या गावी आलो आपण घरी.
मला वाटलं तू थांबला असाल. या या या.
इकडे सतीश दादा आहे, इकडे अण्णा आहे.
काय प्रवास कसा झाला?
एक नंबर मस्त.
कुठल्या रूटने आला दादा तू?
या इकडच्या
आम्ही वेळाच मार्गे, हा साक्री साईडून.
साक्री साईडने आला. या या या.
चांगला रस्ता आहे.
तर तुम्ही बघताय फायनली आपण सतीदाच्या घरी पोचलोय. अण्णा आणि सतीदादा वाट बघत होता. तर चला पहिले फ्रेश होऊया आपण. सतीदाच्या घरी आलो आणि नाश्ता वगैरे घेऊन आले सतीदादा. अण्णा घेऊन आला नाश्ता. इकडे अण्णा बसलाय, इकडे सतीश दादा आणि इकडे किरण दादा.
चहा पाहिजे, झालीच पाहिजे.
हे बघा इकडे चहा. आणि बघा मनी मॅम आपण बघत असाल सगळ्या इकडे व्हिडिओमध्ये पलते.
पडते ते.
हे बघा इकडनं आई आल्यात. आई शेतात गेल्यात काय?
हो, शेतावरती आता लावणी चालू झाली ना.
हा हो बरे आहेत.
हो, बरे आहेत ना माणसं सगळी?
मग दिवसभर लावणीच होती.
दिवसभर आज ट्रॅक्टर होता.
सध्या लावणी सुरू आहे.
मग ते आता लावायला पाहिजे ना आव्हान खणून.
हो.
हा
हो, तर मग थोडा लावला, अजून हाय बाकी लावायचा.
हा.
आता आव्हान बिव्हान खणून मग लावू. चिखल करून ठेवलेली आहे.
हा बघा आई इकडे आल्यात आहेत आता शेतावरून.
हो.
आम्हाला
सकाळी गेलेलात ना?
हो, सकाळी गेलेल्या.
बघा दिवसभर एक
दुपारी आला पण तुम्ही नव्हतं.
हा उशीर झाला.
हो आम्हाला उशीर झाला ना यायला,
आजचा प्रोग्राम थोडासा गाडी घ्यायला
लेट
गाडी आणायला गेलो ना आम्ही,
गेला, गाडी नवीन घेतली ना,
त्याच्यामुळे लेट झाला.
त्यामुळे लेट झालाय.
ते लेट झाला.
हो.
मंडणगडला गेलो तो.
आता इकडे आई पण आल्यात. सतीला झाली तयारी आपली?
आपली तयारी म्हणजे आता आपण आहे ना रानात जाऊन काहीतरी बनवूया. संध्याकाळचे 5 वाजलेत, पाऊस पण सुरू झालाय, पण बघूया त्यातल्या त्यात करू काहीतरी बेत.
हा
हो.
इकडे बघा, इकडे ना मुसळधार पावसाची सुरुवात झाली आता. आणि इकडे आमचा पार्टीचा प्लॅन चाललाय. इकडे ना याच्यामध्ये शेगडी आहे,
इकडे असं हे कुठं नाही, असं आहे
ते आहे हायस्कूलच्या साईडला
सिलेंडर.
हायस्कूलच्या इथे म्हणजे असं हे असं ना,
आणि इकडे बघा, इकडे सर्व आम्ही जी रेसिपी करणार आहोत ना, काय पार्टी
पत्रा आहे, वॉशरूम करत आहे.
तेच लागेल
असेल त्याचं सामान घेतलंय. पाऊस भरपूर बसलाय ना सतीचा?
पाऊस काय आता भरपूर वाढत चाललाय, बघूया आता. तरी पण जाणार आहोत आपण. हा जाऊया.
पाऊस भरपूर लागलाय तरी पण आमचा जायचा प्लॅन आहे.
पाऊस खूप आहे. हा
तिकडे अण्णा आहे, इकडे आई आहेत आणि इकडे मुसळधार पाऊस पडतोय.
हो, लाईट गेले.
इकडे सतीदादा वगैरे रेनकोट चढवलाय मस्त. तिकडे अण्णा पण रेनकोट घालतोय.
कमी झालाय पाऊस आता, कमी झालाय
इकडे बघा, इकडे किरणदा पण रेनकोट घालतोय.
रेनकोट घालतो तयारी करतो.
पाऊस जाईल ना का लागूनच राहिला?
पाऊस, गेला पाऊस आता, कमी झाला.
कमी झालं जमा येतो.
थोडा कमी झालाय. तर चला छत्री उघडूया आणि आपण निघूया आता. तेव्हा पिशव्या घेऊन निघालो. इकडे अण्णा पुढे चाललाय, इकडे सतीश दादा आहे.
सगळा घेतला ना? चला सगळा घेतला ना?
बघा अण्णाने पाणी घेतलंय आणि सर्व जे सामान आहे ना ते घेऊन चाललाय पिशवीमध्ये. हे इकडे पाणी बघ कसं येतं पाऱ्याचं आहे. हा बघा त्या पायऱ्यात नाही जाताना मस्त की पाणी येते बघ इकडनं. आणि तिकडे किरण दादा आहे.
हे बघा, आपण ना आता गाडी घेऊन ना चाललोय ना गावी. कुठे जायचं असं तिथं?
आपल्या इकडे झेंड्याजवळ एक स्पॉट आहे, तिथे जा.
हा
ह्या टोकाकडे गेलो असतो पण उशीर होईल आणि टाइम लागेल.
हा,
थोडा ट्रेक आहे तो, पण नेक्स्ट टाइम जाऊ.
नेक्स्ट टाइम ना. ओके, तर आता ना गाडी स्टार्ट करूया. अण्णा वगैरे पुढे गेलाय आणि सतीदादा आणि मी निघतो आता गाडी घेऊन. तर चला, खूप मजा येणार आहे कारण पावसाचं वातावरण आहे आणि पावसाच्या वातावरणामध्ये aambavli गाव खूप सुंदर दिसतो. कारण रोडवरून बघितलं ना खूप सुंदर व्ह्यू दिसतो. कारण वरती आपल्याला बघायला भेटतं ते देऊळ, गावदेवीचं देऊळ आहे ना.
हा
हा, गावदेवीचं देऊळ आहे. तर चला जाऊया ना मग सतीशदा, चला निघूया.
चलो जाऊया, मजा करूया तिकडे.
हे बघा, इकडनं पूर्ण aambavli गाव दिसतो आपल्याला. इकडनं इकडं सर्व शेती चालू आहे, लावणी वगैरे चालू आहे. आणि इकडं सर्व आपण हे बघा, इकडं सतीश दा आहे, इकडे किरण दा आहे, इकडे अण्णा आहे आणि इकडे शेगडी आहे ना, ही शेगडी आणि तिकडं टोपं वगैरे ठेवलेले आहेत.
ही सगळी आहे गॅस
तर आपल्याला कुठे इकडनं वरती जायचं काय?
इकडे माती आहे. इथे जवळच आहे जास्त.
जवळच आहे स्पॉट.
आज काय माहिती आहे, जास्त आपण मेहनत नाही घ्यायची, निवांत एकदम.
हां
आपल्याकडे कसं माहिती आहे, रस्तो रस्ती स्पॉट भारी भारी आहेत.
हां, मस्त वाटतं आणि बघायसारखं वाटतंय सर्व इकडं.
हा तो बघ, तो दिसतोय ना मध्ये साईडला बघ वॉटरफॉल, तिथे पण मस्त स्पॉट आहे.
हां हां, तो वरतून वाहतोय तो ना.
हा त्या खाली बघ, खाली पण दिसतोय बघ.
हा, खालती मंदिराच्या इकडे.
ते तिकडे ते हे काय दिसतंय, ते व्हाईट व्हाईट काय दिसतंय तिथं.
हा, दिसला दिसला,
ते टाकी नवीन लागले टाकी.
टाकी बांधलेली आहे.
टाकी बांधलेली नवीन.
हा जाऊया.
तर चला जाऊया ना आपण.
हा, जाऊया, चला, उशीर होतोय.
चला, आम्ही इकडे पार्टी करायला चाललोय रानामध्ये. इकडे सर्व सतीश दादा, अण्णा, किरण दादा सर्व पुढे आहेत. आणि इकडं या साईडला मला वाटतं aambavli गाव आहे बघा इकडे. आणि इकडे सर्व इकडे लावणी चालू आहे. आपल्या बाईक आहेत ना तिकडे लावल्यात गाड्या आणि सर्व चाललेत वरती इकडे. तिचे घर घर दिसतंय ना तिकडे, तिकडे आपल्याला पार्टी करायची आहे. हे बघा, आपण फायनली पोचलोय जिथे आपण पार्टी करणार तिथे. इथेच करणार ना पार्टी आपण?
हो
हा बघा, इकडे पार्टी करणार आहोत. आणि इकडनं बघ पूर्ण गाव दिसतोय, खूप सुंदर असा गाव दिसतोय. आणि पूर्ण ढग वगैरे बघा खालती आल्यासारखं वाटतंय आपल्याला. आणि या साईडला आपली खाडी, केलशीची खाडी आहे. तर चला पार्टीला सुरुवात करूया.
इंग्लिश किती वाटतात?
हे बघा, तर ना आता आपण भात बनवायला ठेवतोय.
हो.
हे बघा, इकडे तांदूळ वगैरे मस्त इकडे धुवून घेतलेत. आणि इकडे बघा खेकडी, आपण आमट्या बोलतो ना, आपण गावावरून आणलेले.
आमटे आणले.
हे बघा आमट्या, हा बघा खेकडा बघा.
हा डेंगे खतरनाक आहे.
चालतोय.
या टायमाला भरलेले असतात नाही.
हा, आणि इकडे सती आहे ना, तो भात साफ करून घेतो, धुतोय मस्त पैकी.
धुवून घेऊया.
हा बघ खेकडा कसा चाललाय, पलतोय पलतोय
गेला.
माती आहे
पलतोय. हा बघा, इकडनं उतरून गेला लवकर.
आपल्या ह्यात सुटकी जरा मला तांदूळ बिंदूळ होता ना. हा कडक लाईटाची गरज नाही.
हे बघा शेगडी मस्त आहे की पेटली आहे. इकडे आपला आता भाताचा टोप ठेवलेला आहे शिजत.
गावाला कामाची वस्तू आहे.
कामाची वस्तू आहे, लाकडं वगैरे शोधायला नको.
आणि वारा पण नाही सुटलाय, त्यामुळे इकडे वरती नाही तर खाली ठेवली असती, पण वारा वगैरे नाही आहे म्हणून असंच ठेवली इथे. बरोबर भेटतं ना एकदम?
बरोबर आहे.
एक नंबर. ते माहिती पडत असेल तुम्हाला किती स्पीड वगैरे काय गॅस सर काय स्पीड बटन वगैरे
हां, गॅस तर हां बटन आहे तिथे. तर हे बऱ्याच जणांनी विचारलेलं आम्हाला की दादा ही कितीला शेगडी पडते, मागच्या वेळेस जेव्हा आम्ही दाखवलेली तेव्हा शॉपिंगच्या व्हिडिओमध्ये, तर ही आम्हाला 1600ला पडली. असे काही जण 1700 1800 सांगतात, पण 1600ला पडली. रिफिलिंगचे 500 रुपये घेतात आणि डिपॉझिट असतात बाकीचे, त्यामध्ये रिटर्न मिळतात. तर हे अशी ही काहीतरी 2-2.5 लिटरची काहीतरी आहे, एक मोठी पण येते. हे बरं आहे गावाला. इकडे रिफिलिंग नाही होत, मुंबईला नाही लागेल परत.
इकडे आपण हे बघा भात ठेवलाय टोपामध्ये.
हो
आणि आता आपण खेकडा कापायला घेतो ना अण्णा, खेकडा कापायचा ना?
हो.
चला तर खेकडा कापायला घेतो, दाखवतो तुम्हाला. हे बघा या टोपामध्ये ना इकडे खेकडे ठेवलेले आहेत. ही बघा मोठी आमट्या. आपल्याला काल आहे ना 1 किलोचा होता, इकडे यायचा प्लॅन कॅन्सल झाला, त्यामुळे आपण घरी खाऊन टाकला.
हां, कालच करणार होतो प्लॅन, पण ते काल एक्सटेंड झाला आमचा, म्हणजे शेतीची कामं होती, पुढे ढकललं प्लॅन.
हा. आणि हे बघा आपण आहे, मला वाटतं हा अर्धा किलोच्या वरती आहे आणि हा 300 ग्रॅमचा असेल, बारीक आहे.
मस्त आहेत, भारी.
चला खेकडे कापायला घेऊया आता.
या
हा बघा खेकडा इकडे सती आता मग आंगडे मोडायला घेतोय आणि इकडे मग आपण आंगडे मोडतो आता.
हे बघा,
इकडे सुरी घेतोय, सुरी आपण आणली नव्हती घरातून, इकडे भेटली ती घेतली आहे.
तुरी आणायला विसरलो.
हा
थांबतो मी याच्यावरती घे, लाकडावर घे. लाकड होतं ना कुठेतरी.
काय
मग भरलेला आहे. चौघांना 4 पीस आहेत,
दाबून ठेवा.
चौघांना 4 पीस.
काळोख पडायच्या अगोदर आपण मस्त करूया बेत, कारण या साईडला पाऊस धरलाय बघा कसला, तिकडून येतोय बघा कसला.
आणि हे बघा इकडे बघा खेकडे स्वच्छ करून घेतले मस्त की धुवून. आणि हा इकडे टोप आहे.
तो बाहेर घालायचा आम्हाला,
हा टोप छोटा नाही पडणार ना?
तो छोटा पडला चालेल पण बनवायचा आपल्याला.
चला तर तिकडे आपला भात पण शिजत ठेवला आहे बघा. इकडे भात मस्त की गरम होतोय आणि इकडे खेकडा.
वापी सीझन
तर हे बघा आपलं भात आहे ना ते रेडी झालंय.
पाचवा सीझन ना रेडी झाला ऑलमोस्ट.
उतरा पाहिजे काय
उतरा पाहिजे
इकडे वारा येते ना म्हणून इकडे छत्री ठेवलेली आहे आणि स्टो आहे ना तो खालती घेतला आपला. आणि इकडे बघा इकडे खेकडा ठेवलाय.
थोडा हे पाणी जरा
काय
काय कसं वाटतंय तुला किरणदा?
एकदम इझी वाटतं मला. मस्त मस्त वाटतं एकदम, छान वातावरण आहे.
अण्णा अण्णा गावाला अण्णा लावणी वगैरे झाली ना सर्व?
हो, थोडी बाकी आहे, तर दाखवू आपण व्हिडिओमध्ये आपण.
दाखवू ना आपल्याला बघायचं आहे गाव, आपण फिरलोय ना, आपल्याला खूप सारं काही बघायचं आहे.
हां
गाव उद्या फिरायचं ना अण्णा?
हो, उद्या. आज पाऊस आलाय ना.
गाव हा पाऊस जोराने येते इकडे, इकडे झर पण मारते पावसाचे. इकडे सत्य बघा भात बघतोय.
ते तिकडे एक साईडला
काय
चला तर आता भात उतरवलाय आपण. भात रेडी ना?
भात रेडी.
भात रेडी. आणि याच्यावरती आता ठेवणार होतो स्टोवरती आपण खेकडा.
टोप तळून घेतलाय, याच्यामध्ये तेल टाकलंय आणि लसूण पण घालून घेतलं मस्त पैकी. इकडे सतीदादा रेसिपी बनवतो आजची. चिरलेला कांदा आणि टोमॅटो आहे बघा.
कांदा टोमॅटो आहे.
आज सतीदादाच्या हातचा आपण खाणार आहोत. एक नंबर टेस्ट असणार आहे. बघूया, आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये बघतो, आता प्रत्यक्षात खायला भेटेल आज आपल्याला.
हा
फोन तिकडे साईडला, फोन तिकडे.
आणि इकडे खेकडा आहे मोठ्या साईजचा आमट्या,
आमट्या
हळद टाकून घेते मस्त आहे की. कांदा मस्त की शिजलाय, कांदा टोमॅटो आणि लसूण. इकडे हळद आहे, इकडे मसाला आहे, इकडे अन्न आहे. दोघं दोघं रेसिपी बनवत आहेत.
आपला घरचा मसाला आहे,
हा घरगुती मसाला आहे.
घरगुती मसाला आहे.
आणि पहिल्यांदा टेस्ट करणार घरगुती मसाला.
जरा स्पायसी बनवूया आपण, जरा स्पायसी खातो ना.
हा वास तर मस्त आला एकदम, फोडणी एकदम भारी भेटली.
हो,
मस्त वास येतो एकदम.
हा गरम मसाला आहे,
एकदम झणझणीदार होणार आहे एकदम,
हा,
हा
आपला गरम मसाला आहे.
फर्स्ट क्लास एकदम.
आणि गरम मसाला पण टाकून घेतला आता.
धना पावडर.
धना पावडर सगळी ॲड करूया. थोडं पाणी दे, थोडं पाणी ॲड करतोय.
आता याच्यावर तो बघा अशी वाफ येईल मस्त पाणी ॲड केल्यावर. बघा वाफ आली खतरनाक एकदम. वास तर छान आला एकदम.
झटका हो.
हे बघा, याच्यामध्ये आपण वाटण ॲड करून घेतलं आता. इकडे आहे खेकडा, मस्त ग्रेव्ही तयार झाली ना.
हा,
वाटणवरतीच मेन आहे गेम सगळा.
हा इकडे ग्रेव्ही तयार झाली.
हे आपल्याला होतील रस्सा प्यायला.
बरोबर.
आता खेकडे ॲड करतोय. सगळा नांगा बेंगा टोपाच्या बाहेर आपले खेकडे होणार आहेत. ठीक आहे, मॅनेज करूया काहीतरी. हलवायला भेटणार नाही आता.
खूप छोटा झाला मला वाटतं ना.
तो छोटा झालाय,
हा
ते काय ना होईल त्यांचं ते.
ते होईल नंतर
काय नाही, वाफेवर शिजेल ते.
हा, पाणी बिणी दिलं ना.
शिजेल ते.
हा
आणि वगैरे ॲड करूया नंतर. जरा जरा मसाला मिक्स झाला पाहिजे पहिला.
हा.
हे बघा याच्यामध्ये मस्त की आता पाणी ॲड केलंय.
रस्सा जास्त पियायचा आपल्याला.
हा.
आता पाणी ॲड केलं ना आता मसाला मस्त आहे की हे होईल सर्व.
एकजीव होईल.
हे शिजला पण वाटतं बघ, लाल लाल झाला एका साईडचा.
हा, फोडणीमध्ये फोडणीमध्ये गेला ना तो.
फोडणीमध्ये गेला बरोबर.
या जरा फास्ट करूया.
इकडं आपला खेकड्याचा कालवण मस्त आहे की.
शांत राहू द्या सर एकला.
हे बघ खेकड्याचा कालवण झाले रेडी आता. आणि आजच्या खूप होता सतीश दादा आणि मदतीला होता अण्णा.
आणि आता बसणार आम्ही, आता बसणार.
बघा खेकड्याचा रस्सा मस्त की झालाय,
कडाक.
वास तर खतरनाक येतोय. चला आता आपला खेकड्याचा कालवण झालाय रेडी,
आहा, झणझणीत खेकड्याचा रस्सा.
झणझणीत एक नंबर.
बोल.
त्याच्यामध्ये आहे भात आणि हा खेकड्याचा रस्सा.
पुढे.
नाही, इकडे गेला पाहिजे जरा.
चला आता बसूया गोल.
इथे बसलो.
तर चला बघूया आज सतीश दादा खूप होता, सतीश दादाच्या हातची चव आपल्याला प्रत्यक्षात पाहायला मिळणार आहे.
चला या बसूया. या आता बसतोय आम्ही निवांत.
तर या,
हां.
मला विसरलो हे याच्यामध्ये काय आणलेलं आपण,
हे वाटा.
मसाला वगैरे आणलेला ते आहे. गरम आहे,
पाऊस बघ कसला जोराने येतोय, एक नंबर. म्हणजे डोंगराच्या वरती पण पाऊस दिसतो आपल्याला.
मजबूत झालेला आहे. ठीक आहे, परत एक वाटी कमी पडणार.
तर मित्रांनो फायनली आपण सतीदादाच्या गावी आलेलो आणि आपल्या ना झन्नाटेदार पार्टीचा प्लॅन होता, खेकड्याचा ना, खेकड्याचा प्लॅन होता आपला.
पार्टीचा बेत झालाय. हो,
इकडे अण्णा वगैरे आहेत.
मस्त झालाय.
आता आम्ही घरी जायला निघालोय.
फुल अनलिमिटेड जेवण होता. रस्सा थोडा कमी पडला पण टोपाच्या हिशोबाने, पण भात वगैरे परफेक्ट पुरला. रस्सा पुरला तसा आम्हाला, म्हणजे प्यायला कमी मिळाला पण. पण नेक्स्ट टाइम करू आपण, तेव्हा जास्त करूया.
जास्त प्लॅन करू.
हां,
तर काय मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आता सतीदासोबत आपले अजून खूप ब्लॉग पडणार आहेत, व्हिडिओ येणार आहेत.
येणार आहे.
तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आता भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.